सत्तेचा वापर करून कितीही कोणत्याही योजना आणल्या आणि त्या कितीही महिन्यासाठी असतील असं सभेत लोकांसमोर सांगितलं तरी लोकांना मात्र आता महायुतीवर विश्वास बसत नाही असं दिसतं. महायुतीचे नेते देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या अनेक ठिकाणी योजनांच्या माहिती देण्यासाठी सभा होत आहेत. या सभेमध्ये लोकांना मात्र रस दिसत नाही. अशीच एक सभा झाली, त्या सभेला जनतेने मात्र पळ काढला. अक्षरशः सभा सुरू झाली आणि भाषण सुरू होत आहे तोपर्यंत जनतेने खुर्च्या रिकाम्या करायला घेतल्या. त्याचा एक व्हिडिओ प्रचंड असा व्हायरल होत आहे, तो सुद्धा आपण बघणार आहोत. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार पायाला भिंगरी लावल्यासारखे निवडणुका यायच्या अगोदर अनेक योजना जाहीर करून सगळीकडे जात आहेत, जनतेला भेटत आहेत आणि योजना सांगत आहेत. मात्र अजित पवार यांची एक सभा झाली, आपण हा व्हिडिओ बघू शकता. यामध्ये अजित पवार समोर भाषण करत आहेत आणि समोर सगळ्या रिकाम्या खुर्च्या आहेत. लोकांना कळून चुकलं आहे की mahayuti ही लोकांना फसवत आहे. 3 ते 4 महिन्यासाठी योजना राबवत आहेत आणि निवडणुका झाल्या की त्या योजना बंद करणार आणि दुसरीकडून महागाई वाढवणार. त्यामुळे महायुतीच्या सभेला जाणं लोकांना पसंत दिसत नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात या रिकाम्या खुर्च्यांपेक्षा भाजपाला, शिंदे गट आणि अजित पवारांना लोक वैतागून महाविकास आघाडी सरकार आणतील यात काही शंका नाही. तुम्ही बघितलं मित्रांनो, महायुतीच्या सभेना रिकाम्या खुर्च्या असतात, याचं नक्की कारण काय? आपण आपल्या प्रतिक्रिया सुद्धा कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.